मतदानाचा टक्का घसरतो या निष्क्रिय लोकांमुळे, याला उपाय सुद्धा आहे. नमस्कार, Sangava न्यूजमध्ये आपण पाहतोय की सध्या भारतीय लोकशाहीचा उत्सव म्हणून ज्याकडे आपण पाहतो तो म्हणजे आपलं राष्ट्रीय जनरल इलेक्शन. भारतभर एकूण सात टप्प्यामध्ये होणारं मतदान आणि महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस लोकसभा जागांसाठी पाच फेजमध्ये होणारं मतदान ते जवळजवळ संपन्न होत आलेलं आहे. राज्यातील सुरुवातीच्या काही फेजमधील मतदान झाले, त्यामध्ये मतदानाचा टक्का घसरलेला पाहायला मिळत आहे. काही मतदारसंघाचा अपवाद वगळता बहुसंख्य मतदारसंघात मतदान कमी झाल्याचे जाणवत आहे. आतापर्यंत लोकसभा निवडणुकीचे महाराष्ट्रात काही मतदारसंघात मतदान झाले, त्यापैकी ज्या ज्या मतदारसंघात मताची घसरण झाली आहे त्याची कारणे जर आपण पाहिली तर ती धक्कादायक असून लोकशाहीला धोकादायक आहे. मतदानाचा टक्का कमी का झाला याची मुख्य कारणे आपण पाहणार आहोतच, पण प्रातिनिधिक स्वरूपात काही मतदारसंघात मतदान घसरले त्याचा तुलनात्मक आढावा पाहू, त्यानंतर त्याची कारणे आणि उपाय देखील जाणून घेणार आहोत. संभाजीनगर मतदारसंघात यंदा दोन हजार चोवीस मध्ये साठ पॉईंट त्र्याहत्तर टक्के मतदान झालं होतं, तेच दोन हजार एकोणीस साली त्रेसष्ट पॉईंट एक्केचाळीस झालं होतं. म्हणजेच यावर्षी इथे जवळजवळ तीन टक्के मतदान कमी झालेलं आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात यंदा दोन हजार चोवीस मध्ये एकसष्ट पॉईंट तेरा टक्के मतदान झालेलं आहे, परंतु मागच्या इलेक्शनमध्ये म्हणजेच दोन हजार एकोणीस सालचा जर विचार केला तर चौसष्ट पॉईंट चोपन्न टक्के एवढं मतदान झालं होतं. यावरून असं लक्षात येत आहे की शिर्डी मतदारसंघामध्ये तीन टक्के मतदान कमी झालेलं आहे, घसरण झालेली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा दोन हजार चोवीस मध्ये एकोणसाठ पॉईंट पन्नास टक्के मतदान झालेलं आहे, परंतु मागच्या इलेक्शनमध्ये म्हणजे दोन हजार एकोणीस साली एकसष्ट पॉईंट त्रेपन्न टक्के एवढं मतदान झालं होतं. यावरून असं लक्षात येते की बारामतीमध्ये यंदा जवळजवळ दोन टक्के मतदानाची घसरण झालेली आहे. मावळ लोकसभेमध्ये यंदा बावन्न पॉईंट नव्वद टक्के मतदान झालेलं आहे, परंतु मागच्या इलेक्शनमध्ये म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये एकोणसाठ पॉईंट पंचेचाळीस टक्के एवढं मतदान झालं होतं. यावरून असं लक्षात येते की जवळजवळ सात टक्क्यांनी मतदानाची घसरण झाली आहे, ही खूप गंभीर बाब आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात यंदा दोन हजार चोवीस मध्ये एकावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे, परंतु मागच्या इलेक्शनमध्ये म्हणजेच दोन हजार एकोणीस मध्ये एकोणसाठ पॉईंट अडुसष्ट टक्के एवढं मतदान झालेलं होतं. यावरून असं लक्षात येत आहे की शिरूरमध्ये यंदा जवळजवळ आठ टक्क्यांनी मतदानाची घसरण झालेली आहे, ही देखील खूप गंभीर बाब आहे. याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे ज्या लोकसभा मतदारसंघातून लढत देत आहेत त्या कल्याण डोंबिवली मतदारसंघात सर्वात निचांकी मतदान झालेलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये केवळ सत्तेचाळीस पॉईंट आठ टक्के मतदान झालेलं आहे, म्हणजेच इथे आपल्याला पन्नास टक्क्यांच्या आत मतदान झाल्याचं पाहायला मिळत आहे.
एवढे हे मतदारसंघ केवळ आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसची तुलना पाहिली, तेही महाराष्ट्रातील ही सध्याची परिस्थिती आहे. ज्या प्रातिनिधिक स्वरूपात मतदारसंघातील घसरलेला मतदानाचा टक्का पाहिला तर तो नक्कीच धोकेदायक आहे. मतदानाच्या बाबतीत मतदाराकडून अशीच उदासीनता वाढत गेली तर भविष्यात पन्नास टक्क्याच्या आत मतदान घसरत गेले तर किंवा तसेच ते चाळीस किंवा तीस टक्क्याच्या आत सुद्धा जाऊ शकतं. मग इथे संपूर्ण लोकांचं मत विचारात घेऊन सरकार स्थापन होतंय का, हा मोठा प्रश्न आहे जो लोकशाहीसाठी धोकेदायक आहे. आपल्या देशाचे सरकार आपण आपल्या मर्जीने मताच्या माध्यमातून स्थापन करणार आहोत तर सगळ्याच मतदारांनी मतदान प्रक्रियेत सहभागी झालं पाहिजे, आपला अधिकार बजावला पाहिजे. देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीत महाराष्ट्रात यंदा दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये मतदानाचा टक्का का घसरला याची कारणे पाहूयात. नंबर एक कारण म्हणजे सुशिक्षित वर्ग जो हाय प्रोफाईल जीवन जगतो, याचबरोबर मध्यमवर्गीय सो कॉल्ड लोक देखील मतदानाच्या दिवशी सुट्टीचा फायदा घेऊन निवांत घरी आराम करतात किंवा बाहेर पर्यटन स्थळांवर फिरायला जातात. याचं प्रमाण प्रचंड नसेल पण काही थोडं प्रमाण जरी पकडलं तरी त्याचा एकूण मतदानाच्या टक्केवारीत घसरण होण्यास कारणीभूत ठरतो. नंबर दोन, सामान्य मतदारामध्ये राजकीय लोकांविषयी चीड निर्माण झालेली आहे. राजकारणी खोटं बोलतात, दिलेली आश्वासनं पाळत नाहीत, हा मतदारांमध्ये समज असल्यामुळं काही मतदार मतदानाला बाहेरच पडलेला नाही. त्यांना असं वाटतंय की खोटारड्या उमेदवारांना मतदान करण्यापेक्षा मतदान न केलेलं बरं, म्हणून त्यांनी मतदानच केलेलं नाही. नंबर तीन कारण असं आहे, सध्याच्या गढूळ झालेल्या राजकारणामध्ये ज्यामध्ये पक्षफोडी, या पक्षातून त्या पक्षात उडी मारणे, पक्ष विचारांची पायमल्ली करून पक्ष बदलणे हे काही लोकांना पटलेलं नाही. ज्या विचारधारेचा मतदार आहे तो त्याच विचारधारेच्या पक्षाला मतदान करणार असतो, पण मतदान केल्यानंतर तो आपल्या विचारांचा विजयी उमेदवार दुसऱ्या विचारधारेच्या पक्षात उडी मारतो, याचा अर्थ आपल्या मताची तो किंमत करत नाही. अक्षरशः तो आपल्या मतांचा बाजार करतो, मत विक्री करतो. मग अशा बाजार बोंडग्या पक्ष बदलू लोकांना मतदानच करायचं नाही या भावनेतून काही लोक मतदानासाठी बाहेर मतदान केंद्रावर पोचलेलेच नाहीत. ज्यांनी पक्ष आणि लोकप्रतिनिधी फोडाफोडीचे राजकारण केले तेही आणि जे स्वतः फुटले तेही दोन्ही बाजू सामान्य मतदारांना अजिबात पटलेल्या नाहीत. आता मग नेमकं मत कुणाला करायचं? जर एखाद्याला मत केलं तर तो स्वतःच्या आणि आपल्या बाजूने शेवटपर्यंत राहील की नाही याची गॅरंटी उरलेली नाही. म्हणून मतदारांच्या मनात मतदानाविषयी आस्था उरलेली नाही. याला कारणीभूत हे आजचे काही राजकारणी आहेत. मतदानाचा टक्का वाढावा, सर्वांनी मतदान करावे असे म्हणून लोकांमध्ये जागृती करणारे पक्ष आणि उमेदवार जेव्हा सांगतात की नागरिकांनी मतदान केलं पाहिजे, तो आपला अधिकार आहे, पण हे असं सांगणारे उमेदवार जेव्हा मूळ पक्षातून उडी मारून दुसऱ्या पक्षात जातात तेव्हा त्यांना लोकांना हक्काच्या गोष्टी सांगण्याचा नैतिक अधिकार आहे का, हा प्रश्न सामान्य मतदारांना पडल्यामुळे याचा परिणाम देखील मतदानाचा टक्का घसरण्यावर झालेला आहे. पुढचं चार नंबरचं कारण असं आहे की एखादा रस्त्याने चालत जाणारा मतदार असो किंवा आलिशान कारमध्ये प्रवास करणारा मतदार असो, त्याला जेव्हा आजूबाजूला काही समस्या दिसतात तेव्हा तो सहज बोलून जातो की आपला लोकप्रतिनिधी काम करीत नाही, तो निष्क्रिय आहे. पण असा हा व्यक्ती स्वतः मतदार असून त्याने मतदानच केलेले नाही, त्यामुळेच तो निष्क्रिय लोकप्रतिनिधी निवडून आलेला असतो. त्याने जर सक्रिय उमेदवारासाठी मतदान केले असते तर जी समस्या आजूबाजूला दिसते आहे ती दिसली नसती. तेथील लोकप्रतिनिधीला निष्क्रिय म्हणून तो मोकळा झाला, पण आपण स्वतः मतदान केलेले नाही, आपण किती निष्क्रिय आहोत याचे तो कधीच आत्मपरीक्षण करीत नाही. असे हे निष्क्रिय मतदार समाजात असल्यामुळे एकूण मतदानाचा टक्का घसरलेला पाहायला मिळतो. नंबर पाचवं कारण असं आहे की निवडणूक आयोगाच्या ढिसाळ नियोजनाचा फटका मतदारांना बसलेला आहे, ज्यामध्ये मतदाराकडे मतदान कार्ड आहे पण मतदार यादीतून मतदाराचं नाव वगळलेलं आहे. यादीत नावे न सापडणं, उन्हातान्हात मतदारांना योग्य आवश्यक सुविधा पुरवलेल्या नाहीत, मोबाईलला परवानगी नाही ही अट टाकली पण तो कुठे ठेवायचा याची सोय केलेली दिसत नव्हती किंवा काही दिवस अगोदरच तशा सूचना दिलेल्या नाहीत, ज्यामुळे मतदान केंद्रावर येऊन सुद्धा इलेक्शन कमिशनच्या जाचक अटीमुळे मतदार माघारी फिरला. याशिवाय नवमतदारांना वेळेत मतदान कार्ड न भेटणे तसेच जुन्या मतदारांची अचानक नावे यादीतून गायब झाल्यामुळे त्यांची हेळसांड झाली. अशा या इलेक्शन कमिशनकडून झालेल्या असुविधेमुळे आणि जाचक अटीमुळे मतदानाचा टक्का घसरला असं म्हणायला वाव आहे. मतदानाचा टक्का का घसरत चालला आहे याची कारणं आपण आतापर्यंत पाहिली. आता आपण मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी काय उपाय केले पाहिजेत जेणेकरून मतदान वाढले पाहिजे, त्या उपाययोजना काय असू शकतात ते पाहूयात. नंबर एक, ज्यांनी मतदान केले नाही त्यांना पासपोर्ट देणं बंद करा किंवा जर मतदान केलं नाही तर दिलेला पासपोर्ट रद्द करा. बघा कसा मतदानाचा टक्का वाढतोय. भारतात मतदान प्रक्रिया चालू असताना ही पासपोर्ट धारक मंडळी बाहेरच्या देशात फिरायला जातात आणि तेथील टुरिस्ट पॉईंटवरून सोशल मीडियावर सेल्फी टाकतात. अशा लोकांचे पासपोर्ट रद्द केले पाहिजेत जे भारतीय नागरिक असून मतदानास पात्र असताना सुद्धा मतदान करीत नाही. दुसरी उपाययोजना इथं आपल्याला अशी म्हणता येईल, जो मतदान करण्यास पात्र आहे पण मतदान करीत नाही त्यांना ड्रायव्हिंग लायसन्स देणं बंद करा. ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहेत पण त्यांनी यावेळी मतदान केलेलं नाही त्यांचे ड्रायव्हिंग लायसन्स कॅन्सल करा. बघा मतदानाचा टक्का कसा वाढतोय तो. तिसरं कारण असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की उपाययोजना होऊ शकते, ज्यांनी मतदान केलेले नाही त्याचे वीज कनेक्शन कमीत कमी सहा महिन्यासाठी कट करा. बघा मतदानाचा टक्का वाढतोय की नाही.
तुम्ही म्हणाल की भारतीय नागरिक म्हणून आम्हाला या सेवा मिळणं हा आमचा अधिकार आहे, तो कसा काढून घेणार? अहो, तुम्ही या भारत देशात राहून लोकशाहीचा घटक म्हणून मतदान करीतच नाहीत, मग तुम्हाला या गोष्टी मिळण्याचा काय अधिकार? सांगावामध्ये आज आपण पाहिले की मतदानाचा टक्का घसरण्याची कारणं आणि त्याचे उपाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. असेच विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava. पाहत रहा Sangava.